सिंदेवाही येथे सत्तर कोटींच्या पाणीपुरवठा योजनेचे विरोधी पक्षनेते वडेट्टीवारांच्या हस्ते भूमिपूजन. गेल्या अनेक वर्षांपासून जलस्रोत अभावी सिंदेवाही लोणवाही शहरातील नागरिकांना मुबलक शुद्ध पेयजल मिळविण्यासाठी धडपड करावी लागत होती. याची गंभीर दखल घेऊन राज्याचे विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांनी वेळोवेळी केलेल्या पाठपुराव्याला अखेर यश मिळाले असून नवीन पाणीपुरवठा योजनेकरिता सत्तर कोटी चार लक्ष विकास निधीस मंजुरी मिळाल्याने नुकताच पाणी पुरवठा योजनेचा भूमिपूजन सोहळा विरोधी पक्षनेते तथा ब्रह्मपुरी विधानसभा क्षेत्र आमदार विजय वडेट्टीवार यांच्या हस्ते पार पडला. आयोजित भूमिपूजन कार्यक्रमास प्रमुख अतिथी म्हणून माजी जिल्हा परिषद अध्यक्ष डॉक्टर सतीश वारजौरकर, तालुका काँग्रेस अध्यक्ष रमाकांत लोधे, काँग्रेसचे ज्येष्ठ बाबुराव गेडाम, काँग्रेस शहराध्यक्ष सुनील उटलवार, तालुका काँग्रेस सावली अध्यक्ष नितीन गोहने, नगराध्यक्ष भास्कर नन्नावार, उपनगराध्यक्ष पूजा रामटेके, माजी नगराध्यक्ष स्वप्नील कावळे, माजी उपनगराध्यक्ष मयूर सूचक, तालुका महिला आघाडी अध्यक्ष सीमा सहारे, शहराध्यक्ष प्रीती सागरे, सावली उपनगराध्यक्ष संदीप पुण्यपवर, बांधकाम सभापती दिलीप रामटेके, पाणीपुरवठा सभापती पंकज नन्नेवार तथा सिंदेवाही लोणवाही नगरपंचायतीचे सर्व नगरसेवक, पदाधिकारी, कर्मचारी तसेच शहरातील नागरिक प्रामुख्याने उपस्थित होते. याप्रसंगी मार्गदर्शनपर बोलताना विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार म्हणाले की, एक जबाबदार लोकप्रतिनिधी नात्याने क्षेत्रातील प्रत्येक नागरिकांना मूलभूत सुविधा उपलब्ध करून देणे हे माझे आद्य कर्तव्य असून क्षेत्राचा सर्वांगीण विकास हाच आमचा ध्यास आहे. शहरातील विविध विकास कामांसाठी विरोधी बाकावर असताना सुद्धा कोट्यावधींचा निधी उपलब्ध करून देऊन अनेक विकास कामांना मंजुरी मिळवून दिली व पुढेही करत राहणार. शहराला मुबलक पाणीपुरवठा व्हावा याकरिता नजीकच्या आसोलामेंढा तलावातून पाईपलाईनद्वारे पाणी पोचवून संपूर्ण शहराची तृष्णा भागविण्याची संधी मला मिळाली, हा माझ्या आयुष्यातील सर्वात मोठा आनंदाचा क्षण आहे, असेही ते यावेळी म्हणाले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन नगरसेवक युनुस शेख, प्रास्ताविक नगराध्यक्ष भास्कर नन्नावार यांनी केले. आयोजित कार्यक्रमाप्रसंगी शहरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. सिंदेवाही प्रतिनिधी अमान कुरेशी, News twenty four aapki awaz.
सिंदेवाही लोणवाही नगरपंचायत अंतर्गत नवीन पाणी पुरवठा योजनेचे भूमिपूजन कार्यक्रमा सोहळ्याला उपस्थित तुमचे आमचे सर्वांचे लाडके नेते, या भागाचे खऱ्या अर्थानं विकास पुरुष, भात शेतकरी उत्पादक शेतकऱ्यांचे मसिया, महाराष्ट्राची तोप, महाराष्ट्र विधिमंडळाचे विरोधी पक्षनेते नामदार विजयभाऊ वडेट्टीवार साहेब या कार्यक्रमाला उप
विदर्भाचे तोप, महाराष्ट्राचा बुलंद आवाज, गोरगरिबाचे कैवारी असे विकास पुरुष, विधिमंडळाचे विरोधी पक्ष नेता विजय भाऊ वडेट्टीवार साहेब तथा आमदार अ, ब्रह्मपुरी विधानसभा क्षेत्र, आज सिंदेवाही लोणवाई नगरपालिका नगराध्यक्ष म्हणून तुमच्या समोर मी अभिमानाने आणि जबाबदारीने च्या वतीने उभा आहे. आज सिंदेवाही शहरामध्ये पाणी पुरवठा योजना सत्तर करोड चार लाख रुपयाची भाऊनी मंजूर करून आणली. भाऊच्या आशीर्वादानं सिंदेवाही शहरामध्ये येणाऱ्या दीड दोन वर्षामध्ये पाणी पुरवठा योजना हे पूर्वत होईल आणि आम्ही सिंदेवाही शहरामध्ये लोणवाई पूर्ण मुबलक पाणी देऊ हे भाऊच्या आशीर्वादानं. आणि.